बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सोळा डिसेंबर उन्नीस सौ छप्पन रोजी महालक्ष्मी रेसकोर्स मैदानात धम्म दीक्षा कार्यक्रम घेण्याचा संकल्प केला होता. मात्र त्यापूर्वी त्यांचे महापरिनिर्वाण झाले. त्यामुळे अधुरा राहिलेला तो संकल्प पूर्ण करण्यासाठी आज दि दशमलव एक छह डिसेंबर रोजी धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या धम्मपरिषदेत हजारो बौद्ध अनुयायांनी उपस्थित राहून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महालक्ष्मी रेसकोर्स मैदानात चलो बुद्ध की ओरचा नारा देण्याचा संकल्प पूर्ण केला. आज लाखो बौद्ध उपासकांच्या साक्षीने जगभरातून आलेल्या बौद्ध प्रतिनिधी आणि बौद्ध भिक्खूंच्या उपस्थित केंद्रीय राज्यमंत्री ना. रामदास आठवले यांनी चलो बुद्ध की ओरचा नारा दिला. पिढ्या पिढ्या आम्ही मागत होतो दुसऱ्यांची, आमच्या भीमाने दिली आम्हाला दिली बौद्ध धम्माची दीक्षा. फुलून गेले आहे मैदान रेसकोर्स, कारण या ठिकाणी पोहोचला आहे बौद्ध धर्मियांची फौज. आमच्याकडे तसा कसलाह नव्हता सोर्स, तरी या ठिकाणी आला बौद्ध धर्मियांचा फौज, अशी कविता सादर करून आपल्या भाषणाला ना. रामदास आठवले यांनी प्रारंभ केला. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संकल्प पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. जगात सर्वत्र बौद्ध धम्म प्रसारित झाला आहे, त्याबाबत आम्हाला अभिमान आहे. जगाला युद्धाची नाही तर भगवान बुद्धांची गरज आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला बौद्ध धम्माची दीक्षा देऊन नवजीवन दिले आहे.
एक तो बाबा साहब आंबेडकर जी ने इसी जगह पर सोलह सोलह दिसंबर उन्नीस सौ छप्पन को बौद्ध धम्म की दीक्षा लेने का प्रोग्राम रखा था. उसके पहले चौदह अक्टूबर उन्नीस सौ छप्पन को नागपुर के दीक्षा भूमि पर ये समारोह हुआ था और उसके बाद बाबा साहब ने सोलह दिसंबर तारीख तय की, की थी, लेकिन छह दिसंबर को ही बाबा साहब आंबेडकर जी का महापरिनिर्वाण हुआ, उनका देहांत हुआ. इसीलिए बाबा साहब आंबेडकर जी ये धर्मांतर परिषद नहीं कर पाए थे. लेकिन आज हमने उसी तारीख को, मतलब छह दिसंबर को लाखों की संख्या में लोग चैत्य भूमि पर आते हैं, लेकिन उसके बावजूद भी मतलब ये सोलह तारीख को बाबा साहब का स्मरण करने के लिए, बौद्ध धम्म का विचार पूरे दुनिया तक पहुंचाने के लिए, जिस तरह रशिया यूक्रेन का युद्ध चल रहा है, इसराइल हमास का युद्ध चल रहा है, आतंकवाद, नक्सलवाद, माओवाद, इसी तरह की जो घटनाएं बढ़ती जा रही है, तो इसीलिए उसको रोकने के लिए हमें युद्ध नहीं चाहिए, हमें बुद्ध चाहिए, हमें हिंसक क्रांति नहीं चाहिए, हमें शांति चाहिए. इसके लिए मतलब आज का ये हमारा हमारा का सम्मेलन था. तो इसीलिए बहुत सारे लोग महाराष्ट्र से, मुंबई से आए थे और इसीलिए मतलब शांति का संदेश देने के लिए और हमें हम सब लोगों ने शांति का विचार मजबूत करने के लिए कोशिश करनी चाहिए, ये आह्वान करने के लिए आज की परिषद थी.
उदयजी, खरोखरच मी सर्व उपासक उपासकांचा अभिनंदन अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरता गेल्या दोन महिन्यापासून आम्ही रात्रंदिवस मेहनत करत आहोत आणि हा कार्यक्रम अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये लाखो लोकांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम यशस्वी झाला असं मी सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. हा कार्यक्रम करण्याकरता आपल्या सर्वांना माहीतच आहे की बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी धम्मदीक्षा घेतली नागपूर मुक्कामी. त्यावेळेला बाबासाहेबांनी अनाउन्समेंट केलं होतं की पुढील धम्मदीक्षा सोहळा सोळा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी होणार आहे मुंबईमध्ये रेसकोर्स मैदानामध्ये. आणि अशा पद्धतीनं तो को-, प्रोग्राम ज्यावेळेला बाबासाहेबांनी डिक्लेअर केला होता त्यानंतर सदुसष्ट वर्षानंतर हा कार्यक्रम कुणी घेतला नाही, कारण मधल्या पिरियडमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालं आणि म्हणून हा कार्यक्रम राहिला. परंतु आज हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणामध्ये यशस्वी करण्यात आलेला आहे. केंद्रीय मंत्री रामदास आठवले साहेबांच्या माध्यमातून याकरता एक कमिटी निर्माण केली होती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बौद्ध धम्मदीक्षा समारंभ समिती. त्या समितीचे केंद्रीय मंत्री रामदास आठवले अध्यक्ष आहेत. मी अविनाश कांबळे त्या कमिटीचा उपाध्यक्ष महासचिव आहे आणि मी रात्रंदिवस मेहनत करून हा कार्यक्रम यशस्वी केलेला आहे. मी अत्यंत आभार व्यक्त करतो सर्व समाजातील उपासक उपासिकांचं, बौद्ध भिक्षू संघाचं, अखिल भारतीय बौद्ध भिक्षू संघाचं. या प्रमाणात आपण मोठ्या प्रमाणात आपण आलात आणि म्हणून हा कार्यक्रम यशस्वी झाला आणि म्हणून मी आपण सर्वांचा अत्यंत ऋणी आहे आणि आभार व्यक्त करतो.
आज जसं धम्मदीक्षाचा सोहळा इतका मोठा चांगला झाला, जसे आठवले साहेबांना देखील आज पद बहाल झाले, त्याबद्दल शुभेच्छा काही.
त्याबद्दल खरोखरच आठवले साहेबांचं जेवढं आभार मानता येईल तेवढं कमी आहे, कारण आठवले साहेबांचं जे कार्य आहे पूर्ण जगातील बौद्ध देशामध्ये मोठ्या प्रमाणात कार्य आहे आणि म्हणूनच जागतिक लेवलची जी धम्म संघटना आहे वर्ल्ड फेलोशिप ऑफ बुद्धिस्ट, या संघटनेने आठवले साहेबांच्या कार्याचं, अ, अ, घेतलं कार्य त्यांनी, अ, घेतलं आणि तो प्रोग्राम, अ, यशस्वी करण्याकरता साहेबांना उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली जागतिक धम्म परिषदेमध्ये. आणि हा ही जी संघटना आहे W B World Fellowship of Buddhist, ही संघटना जगातल्या पंच्याऐंशी देशामध्ये कार्यरत आहे. त्याचबरोबर या संघटनेच्या वतीनं जी संघटना स्थापन झाली होती एकोणीसशे पन्नास रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या संघटनेला उपस्थित होते. त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकर एक दोन हजार एकोणीसशे बावन्न रोजी, अ, जपानमध्ये कॉन्फरन्स झाली होती, त्या कॉन्फरन्सला बाबासाहेब आंबेडकर उपस्थित होते. त्याचबरोबर एकोणीसशे चोपन्नमध्ये रंगून ब्रह्मदेशमध्ये कॉन्फरन्स झाली होती, त्याही कॉ-, का-, का-, कॉन्फरन्सला बाबासाहेब आंबेडकर उपस्थित होते. आणि त्याचबरोबर नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन रोजी, अ, याच संघटनेच्या वतीनं रंगून, अ, काठमांडू नेपाळ येथे कॉन्फरन्स झाली होती आणि त्याही कॉन्फरन्सला बाबासाहेब आंबेडकर उपस्थित होते. अशी ही ऐतिहासिक संघटना, ज्या संघटनेचा थायलंडचा राजा त्यांचा नातू आहे, ही संघटना जगातल्या पंच्याऐंशी देशामध्ये कार्यरत आहे. आणि जे वीस नोव्हेंबरला ज्यावेळेला थायलंडमध्ये परिषद झाली त्या परिषदेमध्ये केंद्रीय मंत्री रामदास आठवले साहेबांना उपा वर्ल्डचे उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली. ह्या आपल्या समाजातील आपल्या बौद्ध बांधवासाठी फार मोठी अभिमानाची स्वाभिमानाची गोष्ट आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या नंतर या संघटनेचं नेतृत्व करणारे एकमेव रामदास आठवले साहेब आहेत. म्हणून मी स्वतः अविनाश कांबळे त्यांचं अत्यंत ऋणी आणि आभार व्यक्त करतो. ते ज्या पद्धतीनं जगभरातील बौद्ध संघटनाचे जोडून घेतात, बौद्ध संघटनाचे काम करतात आणि म्हणून हा कार्यक्रम जगभरामध्ये बौद्ध उपासकाचा उपासकाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये, अ, साजरा केला जातो, मोठ्या उत्साहामध्ये निर्माण केला जातो. आणि सर्वांना माहीत आहे की या कार्यक्रम होऊ नये म्हणून अनेक संघटनांनी, वेगवेगळ्या संघटनांनी, विरोधकांनी विरोध केला होता, पेपरला बातम्या दिल्या होत्या आणि म्हणून काही प्रमाणामध्ये काही देशांचे पंतप्रधान, थायलंडचे पंतप्रधान, श्रीलंकेचे पंतप्रधान, भूतानची राणी येऊ शकली नाही. त्याचबरोबर जागतिक ब-, जागतिक धम्मगुरू दलाई लामाजी पण येऊ शकले नाहीत आणि त्यांना या लोकांनी येऊ नका म्हणून असा मो-, उलटा प्रचार केला आणि म्हणून ते ह्या कार्यक्रमाला येऊ शकले नाही. परंतु आठवले साहेबांची ताकद सगळ्यांना माहीत आहे.
पॉलिटिकल ताकद असो किंवा धार्मिक ताकद असो, हे संपूर्ण दाखवून दिलेलं आहे. आज या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ज जगभरातून लोक आले होते. कॅनडामधून आले होते, व्हिएतनामधून आले होते, अमेरिकेमधून आले होते, त्याचबरोबर न्यूझीलंडमधून आले होते, असे अनेक देशाचे लोक आले होते आणि हा कार्यक्रम यशस्वी झाला. मी अत्यंत ऋणी आहे आपल्या सर्वांचं. उदयजी, मी आपले आपल्या चॅनलचा अत्यंत आभार व्यक्त करतो. आपल्या चॅनलच्या माध्यमातून ही सर्व बातमी आपण जगभरामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पसरत आहोत, म्हणून मी आपला अत्यंत आभारी आहे, आपला ऋणी आहे मी.
Uh, I'm a Panya Kara Bhikkhu from U S A, and uh, first of all, I'm very grateful to be here today because of uh, because of uh, Ramdas uh, minister and him that invited uh, me to be here, and uh, it's an eye open for me. Um, today, I can see so many Buddhist followers. The first time in India that I can see so many Buddhist followers like that, and it's a, it's a really am- amazing. It's a very nice program. And I believe with this program, there will be more and more, uh, people will follow the Buddha teachings. And hopefully with this, every single one of us will be part of the Buddhist, uh, uh, preservation that will keep the, uh, the Buddha teaching for thousand years. Uh, that will benefit for all beings in the many future generations to come.
महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी नागपूर या ठिकाणी तमाम लाखो अनुयायांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली आणि खरोखरच आज सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतील, स्वप्नातील, इच्छेतील असा हा जो क्षण होता, या क्षणाची खरोखरच अविस्मरणीय असा क्षण जो आहे याचे याही डोळा असा पूर्णपणे आम्हाला हा क्षण पाहायला मिळाला. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बौद्ध धम्म दीक्षा समारोह समितीची स्थापना केली. मी खरोखर सचिव ह्या समितीचा असताना मला भाग्य आहे की या समितीमध्ये गेले सहा महिने काम करताना अत्यंत चांगल्या पद्धतीने आपल्या देशातील आणि विदेशातील धम्म उपासक आणि उपासिकांचा चांगला याच्यामध्ये सहकार्य मिळालं. विशेष करून असा हा कार्यक्रम आज संपन्न झाला. हेलिकॉप्टरनी पुष्पवृष्टी करण्यात आली, असा विशेष कार्यक्रम झाल्याचा आनंद गगनात मावेन असा झालेला आहे. खरोखरच आठवले साहेबांनी घेतलेले हे परिश्रम आणि आठवले साहेबांनी घेतलेला हा उद्देश हा सत्कारणी लागला असं मला म्हणावं लागेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बौद्ध धम्म समारोह समिती गेल्या वर्षभरापासून हा एक मनोदय होता याच्यामध्ये मनामध्ये की सोळा डिसेंबर ही तारीख जी आहे धम्मदीक्षेची, ही तारीख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला डिक्लेअर केली होती. आणि म्हणून हे बाबासाहेबांचं स्वप्न म्हणा, संकल्प म्हणा, इच्छा म्हणा, तो पूर्ण करणं आपल्याला शक्य झालं नाही, कारण सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालं. आणि अशा ह्या ऐतिहासिक क्षणाची आपण जी वाट पाहतोय तो सोळा डिसेंबर, आणि मग या भारताचे केंद्रीय मंत्री, या बौद्ध धम्माचे जागतिक असे धम्म प्रचारक आणि तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके बौद्ध धम्मीय, बौद्धावर अत्यंत प्रेम असणारे, निष्ठा असणारे, भिक्खू संघावर निष्ठा असणारे असे आदरणीय आठवले साहेबांनी हा मनोदय व्यक्त केला. आणि म्हणून तमाम मुंबई आणि महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्राच्या बाहेरील जनतेने त्यांना हा सुखद असा आनंदाचा क्षणाला एक चांगलं सहकार्य दिलं. या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचा मी मुंबईचा अध्यक्ष आणि केंद्रीय सदस्य या नात्याने मी सांगू इच्छितो की भले भारतीय बौद्ध महासभेचा अ अविकसित असणारा, ज्यांना कोणत्याही पदाधिकारी, ज्यांना कोणत्याही चॅरिटी कमिशनरचा त्यांना मान्यता नाही, अशा पदाधिकारी किंवा कार्यकर्त्यांनी जर बैठक घेऊन जर याच्यावर निषेध व्यक्त केला होता तरी सुद्धा माननीय आठवले साहेबांना मानणारा हा बौद्ध धर्मीय निष्ठावान वर्ग हा थांबला नाही. हा ज्या गाडी मिळेल, जे वाहन मिळेल त्या वाहनाने इथे पोचला. आम्हाला हा कार्यक्रम अयशस्वी व्हावा असं ज्यांच्या मनामध्ये षडयंत्र असलं त्यांनाही सुखद अशी चपराक मिळालेली आहे. आणि म्हणून हा सगळा समाज, हा मुंबईतला असू द्यात, महाराष्ट्रातला किंवा देशातला सर्व समाज हा सन्माननीय आठवले साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, हे मी या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचा मुंबईचा अध्यक्ष या आणि मी तुम्हाला नमूद करतो. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.